श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवशीचा हा व्लॉग तुम्हाला थोडासा उशिरा बघायला मिळेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आज व्लॉग उशिरा अपलोड करत आहे त्याचं कारण की आज सकाळी विहान स्कूलला गेला आणि तो स्कूलमधून येईपर्यंत माझी घरातली कामं वगैरे मी आवरून घेतली आणि त्याच्यानंतर 1:30 वाजता त्याला स्कूलमधून घेऊन आले. आणि घरातली कामं पण माझी मला एवढी प्रॉपर अशी आज करता आली नाही, त्याचे कारण की यशस्वीची अजिबात तब्येत बरी नव्हती. तिला सर्दी, खोकला आणि थोडाफार ताप वगैरे येत होता, त्याच्यामुळे ती फार असं म्हणजे रडत वगैरे होती. त्याच्यामुळे तिला बघत बघत जेवढं शक्य झालं तेवढी कामं मी आवरण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मग 1:30 वाजता विहानला स्कूलमधून घेऊन आले. विहानला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर लगेचच आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. तर इकडे बघू शकता यशस्वी मध्येच झोपतीये, मध्येच उठतीये, कारण सर्दीमुळे आणि खोकल्यामुळे आणि तसंच तिला कफ वगैरे झालेला, त्याच्यामुळे तिची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे ती फार चिडचिड वगैरे करत होती. तिला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे घरातून निघताना आठवणीने हॉस्पिटलची फाईल वगैरे सोबत घेतलेली. आणि हॉस्पिटलला जाण्यापूर्वी मग माझं एक ऑफिसमध्ये काम होतं आणि तिथे मला 4 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं आणि आत्ता वाजलेले दुपारचे 2, तर मग 2 तासामध्ये तिथे पोहोचायचं होतं आणि ते अंतर पण जास्त होतं, त्याच्यामुळे मग आत्ता आम्ही जाताना ऑटोने निघालेलो. आणि तिथे गेल्यानंतर थोडंफार माझं काम होतं, ते काम कंप्लीट करून मग आम्ही रिटर्न येताना जाणार होतो हॉस्पिटलला. तर मी माझ्या चॅनलवरती सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते, माझं रुटीन वगैरे किंवा मुलांचं रुटीन वगैरे किंवा माझ्या आवडीनिवडी किंवा नवीन नवीन काही काही पदार्थ किंवा नवीन काही काही गोष्टी ज्या मला येतात ते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता मी चाललेच आहे तर हे पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला बाहेर जर काही काम असेल तर आपण प्रत्येक वेळेस इतरांवरती डिपेंड राहतो. आपल्याला वाटतं आपल्यासोबत कुणीतरी आलं पाहिजे, म्हणजे लहान मुलं वगैरे असतील तर प्रत्येकालाच वाटतं आपल्यासोबत कुणीतरी आलं पाहिजे. पण कधी कधी सिच्युएशन अशी असते की आपल्यासोबत यायला घरी कुणी नसतं किंवा घरातली व्यक्ती ऑफिसला गेलेली असते, त्याच्यामुळे ते त्यांचं काम सोडून प्रत्येक वेळेस आपल्यासोबत पळू तर शकत नाहीत. त्याच्यामुळे आपण पण इंडिपेंडंट व्हायला हवं, आपण आपली कामं स्वतःची स्वतः करायला हवीत. म्हणून मग म्हटलं खरं तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून म्हणजे आत्ता जो हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तो व्हिडिओ जर एखाद्या लहान मुलाची आई किंवा अजून कोणीही बघत असले तर त्यांना पण नक्की याच्यातून थोडीशी म्हणजे प्रोत्साहन मिळेल की हां, आपण पण आपली कामं एकटी करू शकतो. त्याच्यामुळे खरं तर मी ह्या पण क्लिप ज्या आहेत आजच्या त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या ठिकाणी आम्ही ऑफिसमध्ये पोहोचलेलो. तर हे ऑफिस आमच्या घरापासून भरपूर दूर होतं.
पण तरी देखील माझं महत्त्वाचं काम होतं, त्याच्यामुळे ते मला करणं गरजेचं होतं. आणि मग त्याच्यासाठी मग परत म्हणजे विहानच्या बाबांना वगैरे सुट्टी टाकायला लावायचं आणि त्यांना सोबत घेऊन जायचं हे मला बरोबर वाटलं नाही. त्याच्यामुळे मग मी दोघांना घेऊन आले आणि माझं काम वगैरे कंप्लीट केलं. तर या ठिकाणी काम कंप्लीट करून झाल्यानंतर आम्ही जाताना तिथून ऑटोनी येणार होतो, पण तिथे नेहमीप्रमाणे जवळ असं हॉटेल वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे थोडं पुढे चालत आलो. तिथे मग मुलांना थोडंफार खाऊ पिऊ घातलं. यशस्वीला तिथेच दूध वगैरे घेतलं आणि तिला दूध वगैरे पिण्यासाठी दिलं. आणि त्याच्यानंतर तिथेच पुढे बस स्टॉप होता. मग आम्ही म्हटलं चला ऑटोने जाण्यापेक्षा बसने जाऊयात. मग आता या ठिकाणी आम्ही बसमधून निघालेलो आहोत यशस्वीच्या हॉस्पिटलकडे जाण्यासाठी. तर विहान इकडे पुढे बसलेला आणि आता आमचा जो स्टॉप आहे तो स्टॉप जवळ येत आहे, म्हणून मग आता आम्ही आलेलो पुढे. तर आम्ही बसने वगैरे आलेलो हे काय आम्ही विहानच्या बाबांना वगैरे सांगितलं नाही. आम्ही डायरेक्टली बस पकडली आणि या ठिकाणी आलो, कारण की मुलं वगैरे आहेत त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं की बसने वगैरे नको प्रवास करायला. पण मग मला असं वाटतं की मुलांना पण प्रत्येक गोष्टीची सवय झाली पाहिजे, त्याच्यामुळे मग मी त्यांना बसने वगैरे घेऊन येत असते. आणि प्रत्येक गोष्टीतून एक नवीन नवीन अनुभव मिळत असतो, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचे अनुभव हे घेतले पाहिजेत. तर मी 1:30 वाजता घराच्या बाहेर पडले होते आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजलेले आणि एवढ्या वेळामध्ये मी फक्त 5 ते 7 मिनिटाचाच व्हिडिओ शूट केला, कारण की एका कडेवरती बाळ होतं आणि एका हातामध्ये विहान होता, त्याच्यामुळे त्या दोघांकडे लक्ष देणं जास्त गरजेचं होतं. तरी देखील मी हा व्हिडिओ शूट केला, त्याचं कारण की हेच की मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं की बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरातले व्यक्ती ऑफिसला वगैरे गेलेले असतात आणि त्यांना आपल्यासोबत येण्यासाठी वेळ नसतो, कारण त्यांचं ऑफिस पण महत्त्वाचं असतं. ते जर जॉबला जातील तर आपलं घर चालणार आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी जर आपण त्यांना म्हटलं आपल्यासोबत चला तर ते त्यांना पण शक्य नसतं. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं प्रत्येकीने, म्हणजे बऱ्याच जणी करत असतील, पण ज्यांना असं बाहेरची कामं करण्यासाठी असा कॉन्फिडन्स नसतो, कोणीतरी सोबतच लागतं, त्यांच्यासाठी मी सांगते की त्यांनी पण आपली कामं स्वतःची स्वतः करायला शिकलं पाहिजे, स्वतः घराच्या बाहेर पडलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, आपला पण कॉन्फिडन्स वाढतो आणि आपल्याला पण बाहेरच्या गोष्टी कळतात आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. खरं तर म्हणून मी हा आजचा व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यासोबत शेअर केला.
तर आता बऱ्याच जणांना वाटेल की बाळाची तब्येत बरी नव्हती तर बाळाला आधी हॉस्पिटलला आणायला पाहिजे होतं, पण खरं तर प्रॉब्लेम असा झालेला की मला ज्या ठिकाणी ऑफिसला जायचं होतं ते ऑफिस 4 वाजेपर्यंतच ओपन होतं आणि त्याच्यानंतर ते बंद होणार होतं. त्याच्यामुळं मला सगळ्यात आधी तिकडच्या ऑफिसला जायला लागलं आणि त्याच्यानंतर मग इकडे यायला लागलं, कारण हॉस्पिटल जे होतं ते घराच्या जवळ होतं आणि जे ऑफिस होतं ते पूर्णपणे पिंपरी म्हणजे पुण्यात पिंपरी ज्यांना ज्यांना माहीत आहे ते पिंपरीच्या पण पुढे होतं. त्याच्यामुळे मग मी सगळ्यात आधी तिकडे गेले आणि तिकडचं काम माझं करून मग मी इकडे हॉस्पिटलला आले. तर आता या ठिकाणी बाळाचं वजन वगैरे चेक केलं आणि त्याच्यानंतर मग आता बाळाला चेकअप वगैरे करून आणते आणि पॉसिबल झालं तर पुढचं रुटीन पण शेअर करते. यशस्वी नव्हती त्यावेळेस विहान आणि मी पुण्यात कुठं पण फिरायचं असलं तर आम्ही दोघं स्कूटीवरच फिरायचो. पण आत्ता असं होतं की विहान पण लहान आहे आणि बाळ पण लहान आहे आणि स्कूटीवर फिरणं तिघांना पॉसिबल नाही. त्याच्यामुळे एकतर आम्हाला ऑटो करून कुठे पण जायला लागतं, नाहीतर बसने जायला लागतं. आणि विहानचे बाबा जर घरी असतील तर ते आम्हाला घेऊन जातात, पण होतं असं की आपण एकटं गेलं ना की आपल्याला पाहिजे तसं पाहिजे तिकडं फिरता येतं आणि पाहिजे त्या गोष्टी खरेदी करता येतात किंवा आपली जी कामं असतात ते आपल्याला आपल्या पद्धतीने करता येतात. आणि जर आपल्यासोबत जर कुणी जेंट्स वगैरे असतील तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, जेंट्स लोकांना बाहेर जर आपण घेऊन गेलो तर त्यांना एवढं फिरायला आवडत नाही, कंटाळा येतो. शॉपिंगला जरी आपण त्यांना घेऊन गेलो सोबत तरी त्यांना कंटाळा येतो, म्हणजे त्यांची चिडचिड होते. त्याच्यामुळे मग शक्यतो जर असं कुठं पण जायचं असेल, शक्यतो आता लहान बाळ असल्यामुळे मी महत्त्वाचं काम असल्याशिवाय घराच्या बाहेर पडतच नाही. पण इतर वेळेस जरी माझं काही काम असलं, शॉपिंग करायची असेल किंवा अजून दुसरी कुठली गोष्ट खरेदी करायची असेल किंवा महत्त्वाच्या कामं सोडून दुसरं एखादं काम असेल असं खरेदीशी रिलेटेड वगैरे, तरी मग मी शक्यतो एकटीच जाते मुलांना घेऊन, त्यांना घेऊन जात नाही. त्याचं कारण हेच की मग आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढ्या किमतीमध्ये वगैरे त्या वस्तू पाहिजे तेवढ्या किमतीमध्ये त्या वस्तू 4 दुकानं फिरून घेता येतात. पण जेंट्ससोबत गेलं की 1-2 दुकानांमध्ये गेलं की त्यांना कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग आपल्याला एकतर आपल्या आवडीची वस्तू तर मिळत नाहीच, शिवाय जी गोष्ट मिळाली असते तिला डबलचे पैसे पण मोजावे लागतात. त्याच्यामुळे मग मी शक्यतो कुठे पण जायचं असलं तरी एकटीच जाते. हे झालं एक कारण बाहेर म्हणजे एकटं जाण्याचं. आणि दुसरं कारण म्हणजे जेंट्स लोकांना आठवड्यातून एक दिवसच सुट्टी असते किंवा 2 दिवस सुट्टी असते काहींना, त्याच्यात पण त्यांना वाटतं की आराम करावा आणि त्यात पण आपण जर त्यांना शॉपिंगला इकडे तिकडे घेऊन गेलो तर त्यांची विनाकारण चिडचिड होते. हे महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यामुळे मी शक्यतो त्यांना शॉपिंगला वगैरे जायचं असलं तर सोबत घेऊन जात नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सोबत घराच्या बाहेर पडतो, पण आम्ही जर सगळे सोबत घराच्या बाहेर गेलो तर मग आम्ही मंदिरामध्ये जास्त करून जातो, कारण की विहानच्या बाबांना मंदिरामध्ये जायला खूप आवडतं आणि मग ते स्वतःहून म्हणतात चला आपण जाऊ मंदिरामध्ये. मग त्यावेळेसच मग आम्ही सगळे सोबत जातो, कारण की मग त्यावेळेस तिथे जाण्यासाठी त्यांना आवडतं आणि मग तिथे गेल्यानंतर मग त्यांची चिडचिड होत नाही. त्याच्यामुळे मग तिथे मी पण आनंदाने जाते, कारण की मला पण मंदिरांमध्ये जायला खूप आवडतं आणि आम्ही दोघे पण मंदिरांमध्ये जातो, त्याच्यामुळे आमच्या मुलांना पण मंदिरांमध्ये जायला आवडतं. त्याच्यामुळे आपल्याला जिथे आवडतं तिथे आपल्या घरच्यांना नेण्यापेक्षा त्यांना काय आवडतं तिथे जर आपण गेलो तर त्यांच्याच आनंदात जर आपला आनंद मारला तर घरामध्ये भांडणं वगैरे होत नाही, घर आनंदी राहतं आणि हसून खेळून आपण राहू शकतो. म्हणजे मी ज्या गोष्टी माझ्या जीवनात फॉलो करते त्या गोष्टी मी चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर करत असतील. कदाचित काही गोष्टी माझ्या चुकतही असतील, त्याच्यामुळे त्यात जर चुकत असतील तर त्या पण तुम्ही मला नक्की सांगाल, कारण की मी तुम्हाला एक आपली फॅमिली समजून ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. आणि ज्यावेळेस आपण कुठलं चुकीचं काम करतो ना त्यावेळेस आपण लोकांना घाबरावं आणि ज्यावेळेस आपण काही चुकीचं काम करत नाही आहे तर लोकं काय विचार करतील याचा विचार आपण करायचा नाही, कारण की एखाद्याचा स्वभावच असतो, समोरचा कितीही चांगला वागला तरी त्याच्यात काहीतरी खोट काढायची, त्याला नावं ठेवायची. त्याच्यामुळे आपण आपलं जीवन जगत असताना चार लोकं काय म्हणतील याचा विचार कधीच करायचा नाही. ज्यावेळेस आपण चुकीचं काम करतो त्यावेळेस मात्र आपण इतरांचा विचार करायचा, पण आपण जर आपलं जीवन जगत असताना जर कुठलाच वाईट मार्गाने जात नाही आहे किंवा वाईट विचार मनात ठेवून वागत नाही आहे, आपण प्रत्येक गोष्ट भविष्याचा विचार करूनच वागतोय, तर आपण इतरांचा विचार करायचा नाही, लोकं काय म्हणतात याचाही विचार करायचा नाही. म्हणजे मी तरी त्याच गोष्टी फॉलो करते, म्हणून मग मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण आता एवढ्यात मला पण भरपूर अनुभव आलेले आहेत. आपण कितीही चांगलं वागलं ना तरी अशी काही लोकं असतात ती आपल्याला नावच ठेवत असतात. त्याच्यामुळे मग आपण आहे ना समोरच्याची दृष्टी कशी आहे ते सांगू शकत नाही. शेवटी त्यांची जशी दृष्टी तेच तसंच त्यांना जग दिसणार. त्याच्यामुळे आपण त्याला काहीच करू शकत नाही. आपण आपलं फक्त चांगलं वागत राहायचं, चांगले विचार करत राहायचे. अशी काहीतरी म्हण पण आहे, जशी दृष्टी तशी सृष्टी. एवढं सगळं सांगण्यामागचा उद्देश एवढाच की समजा हा जो व्हिडिओ आहे आपले भरपूर फॅमिली मेंबर्स बघत आहेत, कदाचित त्यांना माझे विचार पटतील, म्हणजे काहींना माझे विचार पटतील, काहींना पटणार नाहीत. तसंच आपल्या अवतीभोवती जर चार लोकं असतील, समजा मी फक्त उदाहरण देते, जर समजा आपल्या अवतीभोवती जर चार लोकं असतील आणि त्याच्यामध्ये जर तीन लोकांना आपले विचार पटत असतील आणि एका व्यक्तीला आपले विचार पटत नसतील, तर मग त्या एका व्यक्तीमुळे आपण जर आपलं खच्चीकरण करून घेतलं तर आपलंच त्यात लॉस होणार आहे. त्याच्यामुळे आपण त्या तीन लोकांकडे बघून अजून आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये अजून चांगलं कसं वागता येईल, चांगल्या गोष्टी कशा करता येईल, नवीन नवीन गोष्टी कशा शिकता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे, ना की या गोष्टीकडं की ती एक व्यक्ती आपल्याला असं बोलली. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच की जगामध्ये अशी भरपूर लोकं असतात की ते आपलं कौतुक करतात, आपल्याला प्रोत्साहन देतात आणि त्या उलट जगामध्ये अशी पण काही लोकं असतात, म्हणजे त्यांची संख्या कमी असते, की ते आपलं खच्चीकरण करत असतात. त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात जर असे खच्चीकरण करणारे जर लोकं असतील तर त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला आयुष्यात काय करून दाखवायचं आहे किंवा कुठल्या नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत त्या गोष्टींकडे आपण फोकस करायला पाहिजे, नाही की ह्या अशा इतर गोष्टींकडे.